सिनेविश्वातील चमचमत्या ताऱ्यांपैकी एक अभिनेता sonu sood, जो त्याच्या अभिनयासह दानशूर स्वभावासाठी ओळखला जातो. कोरोना काळात त्याने सढळ हस्ते केलेली मदत आजही सर्वांच्या लक्षात आहे. त्यानंतर पुन्हा एकदा सोनू सूदच्या माणुसकीचे दर्शन झाले. यावेळी तो पंजाबमधील पूरग्रस्त गावांना भेट देण्यासाठी पोहोचलाय. शेतकऱ्यांच्या मदतीला धावलेल्या सोनूने भाकरीचं कर्ज फेडायचंय म्हणत पुन्हा एकदा मन जिंकलंय. sonu sood सोशल मीडियावर बराच सक्रिय असतो, त्यामुळे याच माध्यमातून त्याने पंजाबमधील पूरग्रस्त गावांना भेट देतानाचे काही व्हिडिओ शेअर केलेत, ज्यात तो स्थानिक स्वयंसेवकांबरोबर बोटीतून पूरग्रस्त भागांची पाहणी करताना दिसतोय. पुरामुळे स्थानिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय, तरीही पंजाबमधील पूरग्रस्त गावकरी सोनूच्या भेटीला येऊन त्याला प्रेमाने चहा, दूध आणि अगदी जेवण सुद्धा देतायत. भारतात अतिथी देवो भव नुसते म्हणत नाहीत तर त्याचे पालन देखील करतात आणि ही अतिथी सेवा पाहून सोनूही भावूक झाला. सोनूने या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना मदत करण्याचे आवाहन केले. सोनूने या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आणि गावकऱ्यांना मदत करण्याचे आवाहन केले. तसेच या व्हिडिओत त्याने म्हटलंय, जे शेतकरी आपल्या देशाला अन्न देतात त्यांच्या शेतातील पिकं पाण्याखाली गेली आहेत. पाणी कमी होईल तशा त्यांच्या गरजा वाढतील, त्यामुळे सर्वांनी एकत्र येऊन त्यांना मदतीचा हात द्यायला हवा. आपल्याला मिळणाऱ्या भाकरीचे कर्ज फेडायचंय आणि ही आपल्या देशाच्या अन्नदात्यांप्रती आपली जबाबदारी आहे. सोनू सूदचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर बराच व्हायरल होताना दिसतोय आणि नेटकरी कमेंट्सच्या माध्यमातून अभिनेत्याचं कौतुक करतायत. माहितीनुसार पंजाबमध्ये झालेल्या जोरदार पावसामुळे सतलज, रावी आणि बियास नद्यांनी पातळी ओलांडल्याने पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे, ज्यात अनेकांचे संसार वाहून गेले, गावकरी बेघर झाले तर काहींचा दुर्दैवी मृत्यू झाला. सध्या पूरग्रस्तांना अन्न सहाय्य देण्याचे कार्य सुरू आहे. याचसोबत sonu sood foundation पूरग्रस्तांच्या गरजा पुरवण्याचं काम करत आहे.